नमस्कार मित्रांनो, जिल्हांतर्गत बदल्या 2025 ची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेला आहे, आपल्या लक्षात आलेलं असेल. काही कारणास्तव न्यायालयीन प्रकरणामुळे जी बदली प्रक्रिया रखडलेली होती ती बदली प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. तर बदल्यांची गाडी पुन्हा धावणार आहे. बदलीचा जो 7वा टप्पा होता तो सुरू झालेला आहे आणि आपल्याला कार्यमुक्ती जी आहे ते लवकरच मिळणार आहे. तर याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती पोर्टलवर काही नेमकं आलेलं आहे याची संपूर्ण माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, बदल्यांची गाडी पुन्हा धावणार, बदलीचा 7वा टप्पा सुरू, कार्यमुक्ती लवकरच. संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, बदलीबाबतची ही महत्त्वाची जी अपडेट आहे ही आपल्याला जाणून घेण्यासाठी मी सरळ या पोर्टलवर लॉग इन करून घेतलेला आहे आणि इथे नेमकं काय आलेलं आहे, नेमकं काय सुरू आहे ते आपण पाहणार आहोत. तर बघा, इथे मी माझं लॉग इन करून घेतलेलं आहे. इथे मी फेज 3 वर क्लिक करून घेतो आणि इथे बघा, हे जे आहे करंट फेज ॲक्शन, यामध्ये जे आपल्याला दिसत आहे fill preference for difficult area application, म्हणजे बदलीचा हा जो 7वा टप्पा आहे मित्रांनो हा इथे सुरू झालेला आहे आणि त्यासाठी जे फॉर्म भरायचे आहे ती सुविधा इथे सुरू झालेली आहे. तर बघा, मुख्य कार्यकारी अधिकारी रिक्त पदाची यादी जाहीर करणे 18/9/2025 ते 20/9/2025 ॲक्शन इन प्रोग्रेस आहे इथे. त्यानंतर शिक्षण अधिकारी बदलीपात्र शिक्षकांचे 10 वर्षे सुगम क्षेत्रात काम केलेले शिक्षक यादी प्रसिद्ध करणे, हे सुद्धा 18 ते 20 दरम्यान होतं, ॲक्शन इन प्रोसेस आहे. आणि अवघड क्षेत्रासाठी प्राधान्यक्रम भरणे 20/9/2025 ते 23/9/2025 ॲक्शन इन प्रोग्रेस. म्हणजे मित्रांनो, हा जो 7वा टप्पा आहे बदलीचा हा सुरू झालेला आहे आणि यासाठी जे काही फॉर्म वगैरे भरायचे आहे ते भरणं सुरू झालेलं आहे आणि याची मुदत जी आहे ते 23 तारखेपर्यंत आहे. तर मित्रांनो, याचा अर्थ असा, बदलीचा हा जो 7वा टप्पा आहे हा अंतिम टप्पा आहे बदलीचा आणि हा टप्पा झाल्यानंतर संपूर्ण ही जी प्रक्रिया आहे ते संपूर्ण पूर्ण होणार आहे आणि ज्या संवर्गानुसार ज्या काही बदल्या अगोदर झालेल्या आहे त्या सर्वांचे कार्यमुक्ती आदेश सुद्धा लवकरच सर्वांना मिळणार आहे आणि सर्व शिक्षक जे आहे ज्यांच्या बदल्या झालेल्या आहे ते आपापल्या नवीन शाळेवर रुजू होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बदली प्रक्रिया ही जी सुरू झालेली होती त्यानंतर काही टप्पे झाल्यानंतर न्यायालयीन काही याचिका दाखल करण्यात आल्या आणि त्यामुळे बदलीला स्थगिती देण्यात आलेली होती. तर स्थगिती देण्यात आल्यामुळे ही बदली प्रक्रिया जी आहे ती थांबवण्यात आलेली होती आणि आता संपूर्ण जे आहे ते सुरू झालेलं आहे. बहुतेक जिल्हा परिषदमध्ये मित्रांनो बदली कार्यमुक्ती आदेश सुद्धा देण्यात आलेले होते.
राज्याकडून संबंधित जिल्हा परिषदांना तसे सूचना देण्यात आलेल्या होत्या, आपापल्या स्तरावर ते कार्यवाही करायची होती. तर मित्रांनो, आमचं हे गडचिरोली जिल्हा परिषदचं आहे आणि इथे आता हा 7वा टप्पा जो आहे हा सुरू झालेला आहे. तर महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये 7वा टप्पा सुरू झालेला आहे हे कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आनंदाची गोष्ट ही आहे मित्रांनो, आता हा जो 7वा टप्पा असणार आहे हा अंतिम टप्पा असणार आहे आणि यानंतर संपूर्ण ही जी बदली प्रक्रिया आहे ही पूर्ण होणार आहे आणि लवकरच आपणाला कार्यमुक्ती आदेश जे आहे ते मिळणार आहे. तर बघा, इथे जर आपण बघितलं तर इथे सुद्धा यादी वगैरे आहे, अर्ज आहे. तर आता हे माझं यामध्ये येत नाही, त्यामुळे हे मी आपल्याला दाखवणार नाही, परंतु इथे सध्याच्या टप्प्यातील ज्या क्रिया आहे त्या संपूर्ण इथे आपल्याला दिसत आहे आणि यानुसार हा जो 7वा टप्पा आहे यासाठी प्राधान्यक्रम भरणे सुरू झालेला आहे आणि 23 तारखेपर्यंत हे संपूर्ण कंप्लीट होणार आहे. 23 तारखेनंतर कंप्लीट झाल्यानंतर मित्रांनो, 24 आणि 25 तारखेला हे जी बदली प्रक्रिया आहे हे पूर्ण होणार आहे आणि या महिन्याच्या शेवटपर्यंत आपल्याला कार्यमुक्ती आदेश जे आहे ते मिळणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया 2025ची या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेली आहे. तर पोर्टलवर संपूर्ण प्रक्रिया जे काही सुरू आहे ते आपण लाईव्ह बघितलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.